नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चौदा मार्च, पाहूयात पंधरा मार्च रोजी किंवा तिथून पुढच्या काही दिवसांमध्ये राज्यातील हवामान कसं राहील याबाबतचा आढावा. तर सर्वात प्रथम म्हणजे राज्यात विशेष काही ढगाळलेलं वातावरण दिसत नाहीत. काही अतिउंचावरचे ढग इकडे साताऱ्याच्या आसपास किंवा सांगलीच्या आसपास दिसत आहेत, पण यातूनही विशेष पावसाची शक्यता नाही. आणि गडचिरोलीच्याही दक्षिण भागामध्ये थोडंसं ढगाळलेलं वातावरण आहे, मात्र हे सुद्धा ढग पावसाचे नाहीत. आणि जर आपण पाहिलं की येणाऱ्या दिवसामध्ये मात्र राज्यातील वातावरण बदलणार आहे. तापमानवाढीमुळे काय झाले की या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा सक्रिय होऊ लागलेला आहे आणि यातच बंगालच्या उपसागरातून येणारे बाष्पयुक्त वारं आणि उत्तरेकडून येणारे थंड आणि कोरड्या वाऱ्यांचा थोडासा प्रभाव एकत्र येतील आणि यामुळे या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग विकसित होतील. सोबतच अठरा एकोणीसच्या आसपास एक पश्चिमी आवर्ताची ट्रपसुद्धा अशा प्रकारे डीप करताना दिसते या ठिकाणी आणि त्यामुळे एकोणीस तारखेच्या आसपास पूर्व विदर्भामध्ये अतिशय जबरदस्त गारपीट पाहायला मिळू शकते. बरेचसे भाग आहेत पूर्व विदर्भातील, त्या ठिकाणी ही गारपीट होणार आहे. त्यामुळे तुम्ही आत्ताच सावध राहा आणि जर का आपला शेतमाल असेल तर त्याची कशी व्यवस्था करायची, त्याची कशी काळजी घ्यायची तेवढं तुम्ही नक्की पाहून घ्या. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर हे जिल्हे जास्त प्रभावित होऊ शकतात. तर वर्धा, नागपूर, अमरावती हे भागांमध्ये याचा प्रभाव थोडाफार असेल. असं नाही की पाऊस होणारच नाही या ठिकाणी, ह्या ठिकाणी सुद्धा पाऊस होईल, पण विशेष प्रभाव पूर्व विदर्भाच्या पूर्वेकडील भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये विशेष प्रभाव जाणवू शकतो. आणि ब ना व नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. सोबतच मग नांदेड असेल, हिंगोलीचा भाग असू शकतो या ठिकाणी किंवा अकोला, वाशिम असेल या ठिकाणी सुद्धा येत्या दिवसामध्ये पावसाची शक्यता नाकारता येत नाही. आणि उद्या जर आपण पाहिलं तर उद्या सुद्धा राज्यात साधारणतः चंद्रपूर, गडचिरोलीच्या आसपास गडगडाटी पावसाची शक्यता आहे. सोबतच भंडारा, गोंदिया या ठिकाणी सुद्धा काही भागांमध्ये आपल्याला गडगडाटी पाऊस पाहायला मिळू शकतो. आणि तालुकानिहाय जर पाहिलं तर साधारणतः आपल्याला उद्या सिरोंचा, अहेरी, पोंभुर्णा, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, भामरागड, गडचिरोली, धानोरा, आरमोरी, त्यानंतर इकडे गोंडपिंपरी, राजुरा या ठिकाणी किंवा मूल, सिंदेवाही, सावली या या ठिकाणी आपल्याला या तालुक्यांमध्ये उद्या पावसाची शक्यता थोडी जास्त दिसते. या तालुक्यांव्यतिरिक्त जे आपले आपण जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज हा आहेच. आणि जर आपण पाहिलं की येत्या काही दिवसांमध्ये हवामान विभागाचे काय इशारे आहेत तर सर्वात प्रथम म्हणजे प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांनी विदर्भ विदर्भ वगळता म्हणजे मराठवाडा असेल किंवा मध्य महाराष्ट्र असेल, कोकण असेल या ठिकाणी कोणत्याही पावसाची शक्यता पुढील पाच दिवसात वर्तवलेली नाही. मात्र विदर्भाच्या भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. त्यात सोळा तारखेला नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये साधारणतः ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि गडगडाटी पावसाची शक्यता राहील. तसेच वर्ध्यामध्ये सुद्धा विजांच्या कडकडाटासह हलकं वादळ पाहायला मिळू शकते असा हवामान विभागाचा अंदाज आहे.
त्यानंतर सतरा तारखेचा जर आपण इशारा पाहिलं तर सतरा तारखेला नागपूर आणि गोंदिया तसेच चंद्रपूर या तीन जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने गारपिटीचा येलो अलर्ट दिला आहे. सोबतच या जिल्ह्यांमध्ये ताशी तीस ते चाळीस किलोमीटर एवढ्या वेगाने वारेसुद्धा वाहतील. तर गडचिरोलीमध्ये सुद्धा ताशी तीस ते चाळीस किलोमीटर या वेगाने वारे वाहतील आणि पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर यवतमाळ आणि वर्धा आणि तसेच भंडारा या ठिकाणी सुद्धा थोड्याशा वादळी वाऱ्यासह तसेच अमरावती थोड्याशा वादळी वाऱ्यासह गडगडाटी पावसाची शक्यता सतरा तारखेसाठी हवामान विभागाने वर्तवली. आणि तिथून पुढे अठरा तारखेत जर पाहिलं तर अठरा तारखेला भंडारा जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने गारपीटीचा इशारा दिला आहे. सोबत ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहू शकतात. तर नागपूर, चंद्रपूर आणि गोंदिया या ठिकाणी सुद्धा वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आणि गडचिरोली, वर्धा या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच या अंदाजामध्ये जर काय येणाऱ्या दिवसामध्ये थोडेफार बदल होणार असतील किंवा तालुकानिहाय सुद्धा त्याच्यामध्ये काय बदल असतील, आपण आपण अंदाज देतोय की तालुकानिहाय सुद्धा तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.